स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आणि आज मी कुठं जात आहे ते तुम्हाला सांगणार. बरेच जणांचे कमेंट होते, ताई दीक्षाभूमीवर तुम्ही आम्हाला दाखवले नाही, जे आता नवीन तिथं थोडेसे प्रॉब्लेम चालू होते, त्याच्यामुळं पण मी दीक्षाभूमीवर गेली नाही आणि मला अधामधात तुम्हाला माहीत आहे बरं नव्हतं, त्यामुळं मी गेली नव्हती. तर दीक्षाभूमीचं आता कसं झालं आहे, तिथे पहिले कशी होती, आता कसं झालं आहे हे तुम्हाला इथे आल्यावर दिसेलच आणि चांगलं झालं का वाईट झालं ते पण दिसेल. तर चला आता आपण चाललो आहे दीक्षाभूमीला. आणि ऊन बघा किती ऊन आहे, तयारी चालू झाली आहे सगळीकडे, स्टॉलची तयारी पण चालू झाली आहे, तुम्हाला दिसणारच आता. आणि ट्रॅफिक बघा किती आहे, खूप जाम झालेला आहे ट्रॅफिक इकडे, तुम्हाला दिसत असेल. आणि रस्ता बघा किती मस्त झाला आहे, मस्त हिरवे हिरवे झाडं, सुंदर वाटत आहे ना वातावरण. पण ऊन खूप आहे आज, मला वाटलं नव्हतं एवढी ऊन आहे. थोडंसं ढगाळ वातावरण होतं निघताना, पण मग पुन्हा ऊन दिसली आणि खूप गरम व्हायला लागलं.
आलो आम्ही फायनली दीक्षाभूमीवर. आणि इकडे गर्दी बघा, हे बघा, हे बघा,
गर्दी बघा. आणि मी तुम्हाला यांना दाखवते, यांचा
वाटू राहिलं नाही इथं आल्यावर. इथं आल्यावर कोणालाही चांगलंच वाटणार, खूप मस्त वाटून राहिलं. सगळ्यात मेन म्हणजे इथे स्वच्छताच खूप राहते. पासूनच दीक्षाभूमीवर गर्दी चालू झाली, दिसेल तुम्हाला आता. हां, किती मस्त वाटून राहिलं, सगळीकडे तयारी झाली आहे. हे बघा, हे बघा, इथे स्टॉल असतात इथे आतमध्ये पण. आता ते मी पुन्हा शनिवारी येणार आहे. आतमध्ये खूप मस्त पुस्तकांचे मोठे मोठे स्टॉल लागतात.
तर दीक्षाभूमीला यावर्षी पाणी पण म्हणजे आतमध्ये गळलं होतं म्हणते. तर हे बघा इथे दिसत आहे, इथं काम चालू आहे. आता हे काम 2-4 दिवसात होणार का नाही हे माहीत नाही मला, पण बघा काय अवस्था झाली आहे दीक्षाभूमीची. मागच्या वर्षी पूर्ण कलरिंग होतं, खूप सुंदर होतं, पण यावर्षी तसं दिसत नाही आहे. पुढे पण तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल. मला बऱ्याच जणांनी कमेंट केले तर ताई तिथलं कसं आहे, तिथे जे मोर्चे झाले होते त्याबद्दल पण बऱ्याच जणांनी विचारलं होतं मला. तर तुम्हाला प्रॉपर दाखवणार मी आज कशासाठी एवढा आटाटोह चालू होता आणि काय झालं होतं. मला बघून खरंच खराब वाटलं. इतकं सुंदर जे होतं दीक्षाभूमीवरचं काही काही ठिकाणी ते पूर्ण असं खराब झालेलं होतं. आणि हे जे फोटो आहेत ना, हे तिथल्या आतमधल्या दीक्षाभूमीचे. खूप लोकांची इच्छा होती, ताई तुम्ही गेल्याच नाही यावेळेस दीक्षाभूमीला, तर चला म्हटलं आज तुम्हाला सगळं आतमधून पुन्हा एकदा दर्शन घडावं सगळ्या गोष्टीचं. आणि आतमध्ये आल्यावर ना इतकं छान वाटतं. बरेचसे लोक बाहेरगावचे पण सुद्धा आले होते आणि येणं चालू झाले, कारण का दसऱ्या दिवशी खूप गर्दी राहते, त्यामुळे बरेचसे लोक आधीच येऊन जातात. तर इथे चालू होती वंदना, बाहेरगावचे लोक होते, हे सगळे एका ग्रुपने आलेले होते. तर इथे आम्ही पण त्यांच्यासोबत वंदना झाली आमची.
बघा, पूर्ण धम्मचक्र परिवर्तन दिनाची तयारी चालू झाली आहे, दिसत असेल तुम्हाला. मला बऱ्याच जणांचे कमेंट आले, ताई तुम्ही नागपूरला राहता, दीक्षाभूमीवर गेले नाही का? तर बघा आली, कारण गर्दी खूप राहते. आता 2 दिवसांनी खूप गर्दी चालू होणार. इथे काम चालू आहे पेंटिंगचं. हे बघा, इथं पेंटिंगचे कामं चालू आहे. मस्त झाली आहे इथं पेंटिंग, पूर्ण चकचक दिसत असेल तुम्हाला. हे बघा, इकडे काम चालू आहे, तिकडे तिकडे पूर्ण काम झालेलं आहे, इकडे चालू आहे. हे पूर्ण जे होतं ना दीक्षाभूमीवर, हे सगळे खड्डे केले होते इथं. हे सगळं नागपूरचे जे जागरूक नागरिक आहेत त्यांनी हे सगळं ना म्हणजे वेळीच ध्यानात आलं म्हणून खूप मस्त झालं. हे पूर्ण खड्डे केले होते, म्हणजे याचं सौंदर्यीकरण म्हणू शकत नाही आपण. पूर्ण इथे खड्डे झाले होते, पूर्ण पाणी साचलं होतं. पण इथल्या लोकांनी इथं येऊन पूर्ण ते काम थांबवून पूर्ण जे खड्डे गोटे झाले होते, ते जे पाणी साचलं होतं, हे सगळं इथं एक महिन्याआधीपासून लोकांचं इथं चालू होतं. त्याच्यामुळे हे सगळं स्वच्छ आणि तुम्हाला क्लीन दिसत आहे ना. ते याच्या आधी तुम्ही इथं आले असते, जे मागं नागपूरमध्ये बऱ्याच जणांचे मोर्चे निघाले होते, ते या कारणासाठीच की इथे पूर्ण बांधकाम वेगळंच चालू झालं होतं प्रॉपर. आता बऱ्याच जणांना माहीत असेल नसेल माहीत नाही मला. आणि हे पूर्ण हे इथे इथे खड्डे होते ना, किती मोठे मोठे केलेले, पूर्ण बुजवले ना ते.
हाच आहे का तो भाग?
हाच आहे. हे इकडे हे पाय, हे हे पाणी घुसलं होतं, पाणी घुसलं होतं ते अंदर. हे हे सगळं हे काय माती दिसून नाही राहिली का?
एवढीच जागा.
तर हे बघा, हे सगळं आता इथे जे माती आहे तुम्हाला उखललेली दिसत असेल, इथे सगळे खड्डे झाले होते मोठे मोठे. तर इथे लोकांनी येऊन दीक्षाभूमीची आता लोक येणार आहेत, त्याच्याच्याने त्यांनी इथे मग पुन्हा सगळं लोक आले होते आणि त्यांनी प्रेशर आणून इथचं सगळं व्यवस्थित केलं आता. आणि इथे इतकं सुंदर कंपाऊंड होतं, मोठे मोठे झाडं होते, ते सगळे तोडले. छान इथं कॉर्नरनं असं कंपाऊंड होतं, कलरफुल असायचं, पूर्ण कलरिंग केल्या जायची त्याला. ते पण पूर्ण काढल्या गेलं होतं. हे बा दिसत असेल, हे बाहेरगावचे गृहस्थ आहे, ते दीक्षाभूमीवर आले होते आणि गर्दी राहते धम्म परिवर्तन दिनाच्या दिवशी, त्यामुळे ते आधी भंडारा साईडचे होते ते. आणि बघा बाहेरून किती छान वाटत आहे ना. हे पूर्ण कलरिंग राहायचं, पण यावर्षी कलरिंग दिसत नाही आहे मला जास्त. हे बघा, हे कसं तुटलेलं आहे. हे सगळे जॉईंट एकसाथ व्यवस्थित लागलेले होते, पण हे सगळे तुटले. याला कलरिंग राहायची, याला कलरिंगसुद्धा नाही आहे. इतके लोक इथं येतात इतकं, पण यावर्षी हे बघून ना खूप खराब वाटत होतं. हे अशी माती नसायची. समजा इथे पाऊस आला जोराने तर हे सगळी माती चिखल करू शकते इथे, जे मागच्या वर्षी बिलकुल नव्हतं इथं. असं खूप सुंदर होतं, पण हे सगळं यावर्षी ना अस्तव्यस्त झालेलं तुम्हाला दिसेल. जे रेग्युलर लोक येतात त्यांना माहीत आहे इथे कसं राहते आणि किती सुंदर दिसतं. पण यावर्षी आता माहीत नाही मला, 2-3 दिवसच राहिले, 2-3 दिवसात काय आणि किती होणार हे पण माहीत नाही. तर बघा कसं झालेलं आहे इथं सगळं.
आता निघालो आम्ही घरी आणि खूप मस्त झालं इथे दर्शन. इथे वंदना पण झाली, कारण का बाहेर गावचे लोक आले होते, दूरचे लोक आले होते, ते सगळा ग्रुपच होता त्यांची. मग ते घेत होते वंदना, तर आम्ही पण त्यांच्यासोबत बसलो, आमचं पण झालं आणि खूप मस्त वाटत आहे. नक्की या. फक्त फक्त इथं मागच्या वर्षीसारखं जे कलरिंग केलं होतं ते यावर्षी इथं दिसत नाही आहे. ते तुम्हाला व्हिडिओमध्ये आता बघितलंच असेल तुम्ही, जे दाखवलं आहे ते मी. तर चला आता निघतो घराकडे आम्ही.
आली मी घरी आणि आता वाजले आहे संध्याकाळचे 6. अंधार पडला आहे, लवकरच पडतो आता. थंडीची सुरुवात हळूहळू तरी का होईना सुरू झालेली आहे. आता थंडावा आहे थोडासा, पण गरमी होत आहे आणि थोडीशी थंडी पण लागते. दोन्ही ऋतू असे वाटते सोबतच चालू आहे का. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि बऱ्याच जणांचे जे प्रश्न होते की ताई दीक्षाभूमी कशी आहे, काय आहे, तिथे व्यवस्थित आहे का तिथे सगळं, तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून दिसलं असेल. बरंचसं काम पेंडिंग आहेच तिथं अजूनही पडलेलं. आता माहीत नाही काय होते 2-4 दिवसात अजून. कामं पण एवढे दिसले नाही मला, 1-2च माणसं दिसले कलरिंग करताना, बाकी तर काही चालू नव्हतं तिथे. तर जे जे येत आहे त्यांनी आठवणीनं दर्शनासाठी या. इथे जेवणाची पाण्याची सगळी सोय सगळ्यांना माहीत आहे, इथे ऑलरेडी असतेच, इथं जेवणाचं टेन्शन नसते. जागोजागी कमीत कमी 200 स्टॉल लागलेले असतात इथे, जास्त असेल पण कमी नाही त्याच्यापेक्षा, एवढे स्टॉल असतात. तर या सगळ्यांचं नागपूरमध्ये स्वागत आहे. तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.